नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
आणि डोमिसाईलची गरज हे सांगण्यासाठी मी त्याला सांगण्यासाठी झालं.
नाही, आता याच्यामध्ये एकच आहे, जी गर्दी होती आहे महिलांची, महिला भगिनींची, मी त्यांना आवाहन करतो की 15 दिवसाचा जो कालावधी होता तो आपण 31 ऑगस्ट पर्यंत वाढवलेला आहे. त्यामुळे महिला भगिनींनी, माझ्या बहिणींनी काही काळजी करू नये. त्यांची योजना त्यांना जुलैपासून त्याचा लाभ मिळणार आहे. आणि ज्याच्याकडे शाळेचा दाखला असेल, जन्माचा दाखला असेल, वोटर लिस्टमध्ये नाव असेल, पिवळं आणि केसरी रेशन कार्ड असेल, अशा लोकांचा डेटाबेस आमच्याकडे तयार आहे. त्या डेटाबेसचा पण वापर पूर्णपणे आम्ही करू. त्यामुळे महिला भगिनींनी अगदी गडबडून आणि घाबरून जाण्याची कारण नाही. हे जे काही डोमिसाईल सर्टिफिकेट जे मागतो आपण, ते पण जे आता हे चार जर त्यांनी दाखले दिले त्यापैकी एक, तर तोही ग्राह्य धरला जाईल. आणि जे ऑलरेडी BPL चा फायदा घेत आहेत त्यांना आम्ही या योजनेमध्ये पहिल्यांदा त्यांना आम्ही त्यांच्या खात्यामध्ये पैसे देऊ.
सर,
पावसाचा प्रश्न महत्वाचा आहे.
पोषण
महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पाणी टंचाई आहे. राज्यात सरकारतर्फे कशा पद्धतीने नियोजन केलं जाणार आहे? मुंबईत देखील पाण्याचा प्रश्न आहे.
त्याचा आढावा मी घेतला आहे. जिथं पाऊस कमी आहे तिथं टँकरने पाणी पुरवठा आहे, चाऱ्याचा पुरवठा आहे. जिथे या ठिकाणी जास्त पाऊस झालाय, जिथं नुकसान झालंय त्याचे पंचनामे चालू आहेत. मुंबईच्या महापालिका आयुक्तांनी सांगितलेलं आहे, त्याबाबत पाण्याच्या बाबत त्यांनी खुलासा केलेला आहे. त्यामुळे सर्व एकंदरीत आढावा आम्ही घेतोय.
ज्या मुस्लिम कुटुंबामध्ये दोन महिला आहेत त्या महिलांना लाडकी योजनेमधून
त्या जिल्हा परिषदमध्ये मी शिक्षण मंत्र्यांना आणि शिक्षण सचिवांना तात्काळ सूचना देतो की अशा जिथे जिथे असे प्रकार आहेत गळतीचे, ते तात्काळ त्याच्यावर उपाययोजना करा.
पोषण आहारात मागे मृत चिमणी मिळाली होती. आज मध्ये मेलेला साप पोषण आहारात मिळालेला आहे. प्रत्येक वेळी पोषण आहार
पोषण आहारामध्ये जे काही अशा प्रकारचे गैरप्रकार आढळत आहेत त्याची उच्चस्तरीय चौकशी केली जाईल आणि अशा प्रकारे मुलांच्या जीवाशी खेळण्याचं काम जे कोणी करत असतील त्यांना पाठीशी घातलं जाणार नाही, त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
तुम्ही वारीमध्ये चांगल्या योजना राबवलेल्या आहेत.
हा,
त्याच वारीमध्ये आता राहुल गांधी देखील वारीमध्ये सहभागी होणार आहेत.
ज्यांनी विरोध केला होता, ज्यांनी विरोध केला होता.
तुमच्या योजनांचा त्यांना लाभ होताना दिसतोय.
आपल्या योजनांचा त्यांना लाभ होताना दिसतोय. त्यामुळे त्यांच्या पोटात अगोदर दुखत होतं, आता ते काय त्याचा लाभाचा काही लाभ तेही घेऊ इच्छित आहेत. पण अगोदर हिंदूंवर वार करायचे, हिंदुत्वांचे मारेकरी बनायचं आणि हिंदूंना हिंसक म्हणायचं आणि नंतर त्या वारीमध्ये यायचं, हा कसला दुटप्पीपणा आहे. आणि हिंदू समाज आता जागृत झालेला आहे. हिंदू अपमान सहन करणार नाही. हिंदू जशास तसं उत्तर देणार. हिंदूंना माहित आहे कुणाला तरी विशिष्ट वर्गाला खुश करण्यासाठी हे सगळं लांगुल चालन चाललेलं आहे. त्यामुळे हिंदू हा अपमान सहन करणार नाही. हिंदूंचा अपमान कुणी सहन करणार नाही.
माझ्या प्रश्नाला उत्तर द्यायचं. हो सूरज सर, 7 प्रश्न विचारला तुम्ही.